माजी नगरसेविका चंदाताई अजमेरे यांचं स्वागत गोवर्धन सुरकर करतील अशी मी त्यांना विनंती करते. माजी नगरसेविका रेखाताई बडोदेकर यांचं स्वागत प्रणितदादा करतील अशी मी त्यांना विनंती करते. माजी नगरसेविका सविताताई डाखळे यांचं स्वागत नीरज कावळे करतील अशी मी त्यांना विनंती करते. माजी नगरसेवक नितीनजी साखळे यांचं स्वागत गौरवदादा करतील अशी मी त्यांना विनंती करते.
अपूर्व अशा सोहळ्यामध्ये माननीय आमदार आणि सर्व आपल्या सर्वांना सुपरिचित असलेले आणि ज्यांच्या असण्यामुळे आपल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या आपण त्यांच्यापर्यंत जाऊन सांगतो आणि लागलीच त्या समस्या सोडवण्याचं ते काम करत असतात, असे ही सर्व आदरणीय मान्यवर सर्व मंडळी. खरं तर या वानाडोंगरीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून महानुभाव आश्रम स्थापन झालेला आहे आणि या महानुभाव आश्रमाच्या वतीने 12व्या शतकामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी जो सामाजिक संदेश सर्व समाजातील तळागाळातील जनमानसांपर्यंत पोहोचवला, आज तोच संदेश प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये रुजवण्याचं काम या आश्रमातील जी सर्व संत मंडळी आहे ही ठिकाणी करत असते. आपल्या वानाडोंगरी परिसरामध्ये महानुभाव पंथीय जे उपदेशी मंडळी आहे या उपदेशी मंडळींची संख्या भरपूर.